राम राम. बघा आता ही दुर्काट चालू केले, दुर्काट दुर्काट. आणि पाथेर बघितलं का, हात्यार लय आज जबरदस्त आहे ती. आईला चिटाकते काय ही मोकळं बघा एवढं बघून भरून आता मटण तुम्हाला सांगतो, दोन तीन कोंबडा आणलं तर तुम्हाला सांगतो ओके मध्ये. आता हे ठेवायचं असं कडू द्या जरा आता चांगलं ह्याला व्हायचं तेल वतून ठेवतो त्यात, म्हणजे टेन्शन नाही. दादाला का दावीला बॅटरी बॅटरी का नुसता का माझं एकटेच बळ बघायला धरलं या.
हो बघा बाबा काय तीच गावलो बरं तर.
आईला का आता जरा कडू दे. कुठे गेलं मटण? ड्रायव्हर मटण कोणी ठेवलं
तिकडे जरा
हाय की आणलंय की आणलंय की मग
हाय का आबा? आबा सजय ड्रायव्हर ही करा की मिक्स करा जरा एवढं. हा
तुमच्या हाताने होऊ दे की
नाही मी सांगतो की तुम्हाला सांगतो. हळद कुठं आहे? ह्यात काय आहे?
ते हळदच आहे.
हळद आहे ना,
देशी कोंबड्या सांगितलं.
देशी देशी कोंबडा येते इकडे.
बघा कसं आहे देशी कोंबडा, बघा नाद करायचं नाही.
आबा खुश. थांबा थांबा थांबा, मीठ तुमच्या हातात टाकू नका, सगळं गाणं होईल. टाका टाका ते बस.
अजून टाकू
आपण एवढंच आहे ना, बस झालं बस.
काय एवढी झालं
चालू.
कालवा
झणझणी झालं पाहिजे बघा.
आईला दादा तू पुन्हा नाव काढ माझं.
बर बर ठीक आहे, तसं करू.
बघा निलेश भाऊच्या हातचं जर मटण खाल्ले ना, दोन दिवस माणूस उठत नाही.
आ
असं मटण रगील झार बनवतो या ड्रायव्हरला माहित आहे कसं आहे ते.
ड्रायव्हर दोन वेळा खाल्ले आता, ती दुसरी वेळ आहे.
दूर झाला की
जोर झाला नवीन लाकडं असल्यामुळं.
रात्री जोरात जाता जोरात.
सगळं
कळलं बघा हा पहिला हा
टाका मग कडू बिडू दे का नको का टाका शिस्तात घे, लय गडबड करू नको माझ्या माग.
बरं ठीक आहे, काय निवांत ते करू द्या. बर
ते काय झालंय, लाकडं जरा पावसान काल भिजली ती
मगाच पुढली का गेली
भाग कापाय बघा,
ए पकड पकड
पकड कुठे गेली
पकड. नाही
दिदे?
नको थांबा तोंडावर बघून जरा हे झालं या.
ए दिदे पकड घेऊन ये पकड. ही कधी परशी निघाली वाटतं काय.
अलीकडली
दिदे पकडा.
या दाब की दादा लागा माझ्या तोंडावर का दाबतोय का?
बस का
लय प्यालाय.
गडी खाली चिटकला.
बाबा इकडून ये, बाबा तू इकडून ये असा. कॅमेरा धरणारा गडी बिर हा एक नवीन, पण आता त्याला कॅमेरा धरायला लावला या.
तर रंगीत घ्या दिसलं पाहिजे.
हा, ह्या बाजून चांगलं दिसत.
दिसते का रकील जार?
हम्म.
हा
पातील कुठं आहे?
हो.
ओके. चांगलं जरा त्याला हे झालं सगळीकडं.
हा.
नाही, नाही. धुराच उभा केली.
तसंच असतं ते. निलेश भाऊच्या हातचं काय नाही, धोरात उभं राहायचं टाका.
टाक चल टाका
थोडं थोडं टाका पहिल्यांदा बघा, त्याला उडत या.
आगाव थोडं टाका आधी.
अंगावर उडव.
दमान खाल्लं. हा आता टाका, काय अडचण नाही.
हा,
दमान खाली एक एक रवा महत्वाचा आहे.
हम्म दिसते.
गडी आज लय हे झाली आता.
गावरान आहे, गावरान आहे.
कसा गड्याचा आवाज वाढलाय.
आबा
मटण म्हणल्यावर नाद करायचा नाही.
जाऊया.
लाकडं लय पुढे पेट झाली, बघून हे पुढे चालली.
हे कुठं आहे?
पाणी
पाणी कुठं आहे?
मग चांगलं पण घेऊ नका शेत आहे, जोरातच पकडाय की आता.
हे धुवायला धुवायला
धुरा लागा लय केलाय, धुर लागा डोळं गच भरलंय धुरानं.
धूर आहेच म्हणजे भरलं.
रात्री धूर काय नव्हता, आता धूर कसं काय झाला?
कुठनं राकडं लाकडं असली पेटली होती कोणाटो.
फडगाळी
काय झालंय, लाकडं असल्यामुळे भिजल्यामुळे ते झाले हो. बारकी काटका असती ना,
हिर जर पोरानं वाडगाळी काढली तुम्हाला पुन्हा पार्टी पार्टी सुद्धा पैसे वसूल करणार, कळलं का?
फंडगाळी.
हा हिर व्यवस्थित पाहिजे.
बर,
गोल पाहिजे गोल. कोणी जरी म्हणलं ना अरे हिर कोणी पाडली, नाव निघालं पाहिजे.
फडगाळी कोणाचं नाव घ्या की ना.
नाव कोणाला निघलं पाहिजे नेमकं?
ब्लास्टिंग वाल्या, ब्लास्टिंग वाल्याचं नाव निघालं पाहिजे.
हा,
चाललं पडलं गेलं काय
हा, आता आता जात झाला,
हा, ते बारकी टाकते काय तिथले
आता जात झाला.
नाही, हाय मापात बारके लावायची गरज नाही.
ना काटा बिटा मोडल बघा ड्रायव्हर.
ड्रायव्हर काट्यातला जाया
वरला काटून काय होत नाही.
आता आता काय मोबाईल चापडतोय जरा हिथं बघ शिजलं का
आता अजून शिजायचं का आबा?
नाही का शिजलं
पाण्यात मत आपल्याला ह्या आता सुरुवात झाली आता तरी.
पाणी गरम केलं ना,
नाही, ह्याच्यावर काय गरम होतं या.
ह्याच्यामध्ये
आता परत ताट काढायचं कसं? ते ताट आत बसले.
ते काढाय
ताट ताट निघत नाही, घरात करावं लागतंय का काय? हे हाक मार पण म्हणणार आहे पाणी गरम नाही, इथं निघायच नाही.
शिजले बघू आम्ही.
लगेच असत या वार पाठ्या.
पण पंधरा वीस मिनिटं शिजलं पाहिजे.
असं त्याला ही वय लागते त्याला.
खालनं धाड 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 जाळ घालायचा.
मला कसं बी चालतं.
ताट लवकर निघत नाही बघा तरी. जरा मोठं ते ह्या बघुले ताट होतं ना, नव्हतं
मागं ताट.
हा
नव ह्या बघुले ताट नव्हतं का?
पकडत लागली.
आता खाली चिटकले
कुठं चिट टाकलं या?
आबा काय तर बोल नको.
पाणी सुटलं गेलं का?
काळजाचं पाणी करताल.
हा
परशी तुकडा गेला आत खाली, हे जेव्हा निघून
जाऊ दे, आहे गरज आहे.
चुलीत पडला.
म्हणलं का?
लगा लय दूर लागतंय बाय जाऊ.
ड्रायव्हर बसले म्हणायचे.
लगा लाकडं काय आज बराबर आणली नाही लगा.
लाकडं आणाय कोण होत? होय, दादांना लाकडं आणली वाटतं.
नाही नाही मी नाही.
पुढे आणली
डोळ्यात पाणी चाललं लगा.
असलं आम्हाला तरी आमचं कधी फिरलं नाही.
दादा, आणली त्या चुलीपाशी कोण होत?
आमच्या लय फिरून आहे लोक. तसं झाली का?
लय दूर लागायला लागा. बाबा कसा आहे रे गिलबेत?
हो एक नंबर ना.
नाद करायला नाही.
अरे तू असल्यावर आईला मला चार महिने मिळत नव्हतं.
हा सात जर बदलली तर सांगितलंय म्हणजे.
हा ए बदलायचं नाही.
फरशा तुकडा बाहेर काढायची कुठं होतं?
परशी तुकडा पडला ह्या साईडला
होय
मटणात पाड चालला का नो?
लगा. हा नाही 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 खाली हे पडलाय, चुलीत पडलाय आता.
मटणात पाड चालला तुम्ही तुकडा येदोस कर चाला सगळा. नाही रवा म्हणून ती लाव चला खायला.
लगा तू आल्यापासून लगा आता ह्या ह्या चार रोजात लगा ही पार्ट्या बघ, ही दुसरी पार्टी आहे बघ. नाद करायचं नाही.
अरे मी हाय तोपर्यंत टेन्शन घ्यायचं नाही.
हे हे आता तू म्हणलाय ना, तू टेन्शन घेऊ नको. आता मी अजिबात टेन्शन घेत नाही.
हा
सगळं ओके झालं पाहिजे. अरे गेल झार बेत झाला पाहिजे.
कसं आहे नुसतं झाड.
मग काय ह्या धुरामुळं आता खाल्ल्या काय वाटणं झालं या. आणि जेव्हा टेस्ट येईल तेव्हा तर मग काय नाद खोळाला.
धोरानच पोट भरल.
अहो हॉटेलात पोट भरत नाही असा ही गडी बनवतो या.
हम्म
रात्री मटण बनवलं होतं बरं का.
हम्म हम्म
मी कवाच दोन भाकरी खात नाही. रात्री दोन भाकरी दणको आणलं.
हम्म
अहो बनवणार आचारीच तसं आहे.
रोज त्या हॉटेल
सगळं आचार्य पैसे आहे.
हम्म.
हाटलात काय रे चार तुकडं टाकते तिनं कट सगळा.
मग काय आहे हाट बरं हॉटेलात एवढं मिळते पीस, तो का दोन पीस त्याला मसाला लावते मुलखाचा.
घरची सर ऐकते का
मसाला मुलका लावते ते.
हा गुळ माड झार अखेर झणझणीत झालं पाहिजे, मटण खाल्ल्यासारखं वाटलं पाहिजे. बरोबर आहे तात्या?
मग
घरची पार्टी ती घरची पार्टी, हॉटेल कशी पार्टी, नुसतं किसा भरून जायचं.
मी जरा बघून येतो व्हायचं
काय
पाणी बिणी काय काय पडतंय का.
बर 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 एकदम ओके मध्ये मित्रांनो, जबरदस्त बेत चालू आहे बघा, एकदम ओके मध्ये सगळीजण या खायला.